थोडं थोडं सेपरेट राहा.
हे तिकडे.
छबीदार छबी मी तोऱ्यात उभी, हजारानं लाईक्स माझ्या डीपीला. छबीदार छबी मी तोऱ्यात उभी, पोरं माग माग माझ्या टीपीला. म्हणत्यात हॅलो, करत्यात फॉलो इन्स्टा ट्विटरला. वर नंबर मागणं थेट, हे वागणं बरा नवा. All you boys just get it straight, हे वागणं बरा नवा.
हे मस्त आला, मस्त आला.
ये भारी झाला व्हिडिओ.
बापरे.
ए, ऐका ना, ऐका ना, ऐका ना,
मी आले ना.
आ?
ऐका ना, ऐका ना, या ड्रेसेस मध्ये ना आपण ते ड्रॉप चॅलेंजला रील करूया का?
हो, करूया करूया करूया.
हो, चालेल चालेल.
ए नाही नाही, नको नको भाई, हे फ्रॉक घातलंय तर मला कसं तरी वाटायला लागलंय. आयुष्यात कधी घातलंय. आणि तुम्ही लई शाणे आहेत ग, मला हे फ्रॉक घालायला सांगितलंय, स्वतः पंजाबी ड्रेस घालून आलेत. एक तर माझ्या बापाचं मिळत नव्हतं, शेजारच्या पोरीचा घेतलाय माहिती आहे.
मी घातलाय ना.
कसं वाटतंय ते?
छान दिसताय,
चांगला दिसतोय.
नाही बाय, झबला घातल्यासारखं वाटतंय.
छान दिसताय काकू. पण एक आहे, आज काकांची विकेट पडणार आहे.
हे बाय,
काका फिदा होणार आहे तुम्हाला बघून. आज अशाच करीता आत्याच्या घरात.
हो काकू, चिकन्या दिसताय, चिकन्या.
चल, उगाच मस्करी करता ना माझ्या,
हो.
नाही नाही,
म्हणून मी येणार नव्हते तुमचे काय नॉनस्टर काय ती पार्टी आहे त्याला.
मॉन्स्टर नाही हो काकू, स्पिन्स्टर पार्टी.
हा
तेच ते.
आणि आम्ही का मस्करी करू तुमची? ट्रेन मध्ये चढताना दरवाजावर हा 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 असं करून बायकांना अडवतो म्हणून आम्ही पटकन आतमध्ये जाऊन सीट अडवू शकतो ना.
हो,
काकू मस्करी नाही करणार.
Thank you so much तुम्ही आलात म्हणून, आणि thank you so much सगळ्यांना. बरं का, मला खरंच मला वाटलंच नव्हतं 7/22चा आपला हा ग्रुप आहे तो आपण हे स्पिन्स्टर पार्टी वगैरे करू. Thank you.
Come on Shivali, अगं आपल्या ग्रुप मधली ना, लोकल ग्रुप मधली तू एकटीच आहेस ना आता लग्नाची, मग एन्जॉय नको का
खरंय.
मग
करायला?
हे पण मी ना, मी खरंच खूप एक्सायटेड आहे. आपल्या शिवाचं लग्न होणार आहे ग. मी तर बॉसला सांगितलंय 3 दिवस सुट्टी पाहिजे मला. संगीत, मेहंदी, हळद सगळं अटेंड करायचं.
3 दिवस? 3 दिवस?
हो, मी घेतले 3 दिवस, कारण आपण आपल्या शिवाचं प्रेम जवळून फुलताना बघितलंय.
वा.
काय बोलतो आपण? अगला स्टेशन Omkar Raut,
ओंकार Raut,
ए
next station Omkar Raut, पुढील स्टेशन ओंकार राऊत.
पुढील स्टेशन ओंकार राऊत.
किती आगाव आहे तुम्ही ना.
ए मला आठवतंय हा, सुरुवातीचे काही काही दिवस आपल्या लेडीज डब्याच्या बाजूचा जेंट्स डबा, त्यामध्ये त्या जाळीत कसला ताडायचा ओंकार हिला, आणि ही पण म्हणजे इकडून तिकडून चालूच होतं. पण तेव्हा वाटलं नव्हतं ही त्या छपरी बरोबर लग्न करेल.
ए
छपरी काय ग?
छपरी काय, छपरी नाही आहे तो, तो बोललाय मला, तो सुधारेल आता.
नाही का? बर बर.
आणि ताडायचा नाही, तो प्रेमाने बघायचा.
बाई ग,
बापरे, ओंकारची श्रद्धा कपूर बोलली.
बाय.
बाजू घेतली बाजू.
ये.
ए पण ती अर्चना, तिला नाही सांगितलं तुम्ही?
ए हा, अर्चनाचं काय ग?
हा, ती नाही दिसली.
ती किती दिवस ट्रेन मध्ये पण नाही दिसली ना.
फोन केलेला का कोणी?
एक मिनिट, अर्चनाचं माहित नाही का तुला?
म्हणजे
काय
काय
कोणालाच माहित नाही का?
काय झालं तिला?
काय
ठीक आहे सांगते, पण मी सांगितलंय सांगू नका.
सांगशील आता,
नाही सांग ना.
आता बोल ना.
सांगशील, सांग.
तिचा डिवोर्स होतोय.
काय? अग 6 महिने झाले ना लग्नाला.
हो आता झालं होतं ना, पण 3 महिन्यात परत आली. नाही पटत आहे कोणाशी, काय करणार?
हे वाईट आहे यार डिवोर्स वगैरे,
हे काय बाई तुमच्या ना आजकालच्या पोरींचं काय करायचं मला कळतच नाही बाई.
आम्ही
आता ती आमच्या बिल्डिंग मधली सोनम 2 महिने झाले होते लव्ह मॅरेज केलं होतं, आली परत, नाही राहायचं बोलते नवऱ्यासोबत. याला काय अर्थ आहे?
किती वाईट, खूप वाईट आहे. अको आमचा पण ना 5 जणींचा मैत्रिणींचा ग्रुप होता हो शाळेपासूनचा, त्यातल्या तिघी जणींनी डिवोर्स घेतलाय आणि आता चौथीने फाईल केलाय डिवोर्स.
काय सांगते आई,
ए बाई काय सांगू नकोस हे.
माझी नणंद नाही.
खूप वाईट.
काय झालं?
काय घरच्यांची भांडून लग्न केलं तिने, आता आली परत माहेरी, ऐकतच नाही, म्हणते मला डिवोर्स पाहिजे. 8 वर्षांचं अफेअर त्यांचं. किती? 8 वर्षांचं.
8 वर्ष?
काय उपयोग आहे सांग? आता केलं तर निभवायचं ना. आमच्या इथे येऊन बसली आहे डोक्यावर.
चांगलं चालू होतं ना गं पण तिचं.
व्यवस्थित चालू.
ते काय
पाणी पाय पाणी वर येतो थोडस वर घे ग.
हो, मला आवडत.
तिला मिलीलाच वाईट.
अगं पण
अय डिवोर्सचं का काढलं मध्ये? पुढच्या हप्त्यात लग्न आहे ना माझं, मला भीती वाटली म्हणून बोलले.
अगं नाही,
अगं वेडी घाबरलीस तू.
अचानक कुठला विषय तुम्ही कुठे
काय नाही,
विषय झाला म्हणून,
नेताय?
बस इकडे बस, इकडे बस, बस इकडे.
तू कशाला घाबरतेस का?
हा तुम्ही डिवोर्सचं बोलताय म्हणजे
शिवा ऐक माझं,
विषय काढला म्हणून असंच बोल.
काय?
तू अजिबात टेन्शन घेऊ नको. राऊत तुला कुठेही सोडून जाणार नाही.
आमचं एकमेकांवर खूप प्रेम आहे, आम्ही नाही जाणार सोडून. ते फक्त तुम्ही मगासपासून 5 मिनिटात डिवोर्स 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 खूप बोलात ना म्हणून. बाकीच्यांचं मरू दे, होऊ दे त्यांचे डिवोर्स. तुमचं सगळ्यांचं नीट चालू आहे ना?
भयान शांतता.
हा हा
हा
छान आहे.
हा म्हणजे
आता काय चाललंय म्हणजे काय
काय आलं म्हणजे काय काकू?
चालतंय म्हणजे आता काय वेगळं
चांगलं.
अगं म्हणजे काय, घरोघरी मातीच्या चुली, अजून काय?
ए शाणे तू नको बोलू, तुझं नीट चालू आहे. मागच्या हप्त्यात तुझी अॅनिव्हर्सरी होती, फोटो टाकलाय, 1.5 पानाचा लेख लिहिलाय, तू माझा सखा, तुझ्यामुळे मी आहे, माझ्यामुळे तू आहे, तू माझा स्वर्ग बिर्ग. आणि काय लिहिलं होतं का ते?
तू माझी सावली, मी तुझी बाहुली.
हो शाणे ते जातीच्या चुली बोलते.
एक मिनिट, ते टाकावं लागतं ग.
कशाला?
आ?
नाही तो माझ्यावर एवढ्या कविता वगैरे करतो, शेर वगैरे टाकतो, मला त्या कळतही नाही.
कसली आहेस ग
एक मिनिट, मला त्या कळतही नाहीत आणि त्याच्यासारखं मला सुचत पण नाही. काहीतरी थातूर मातूर लिहायला लागणार ना, असे 2 बदाम इकडे 2 बदाम इकडे टाकावं लागतं ग, दुसरं काय?
शाणी? दोन बदाम दोन बदाम करू नकोस. जीजू इकडे आले की गळ्यात गळे टाकून बसते ही
हो.
नाही तर काय.
गोचीड कुठली. तेव्हा गोचीड असते आणि त्यांच्या मागे चिडचिड करते.
चिडचिड करते.
एक मिनिट, मुलींवरच्या तो कविता करतो ना, त्या माझ्यावर केल्यात असं मला खपवतो माहितीये.
ऐ ग बिचारी.
तू लग्न करतेस ना, तुला म्हणून सांगते बघ, संसारात ना अर्धा विश्वास आपण ठेवायचा, अर्धा त्यांना ठेवायला द्यायचा. चाल ढकलायचं काय.
उगाच मनात काही भरवू नको माझ्या.
एक ए नाही नाही नाही, काही चुकीचं बोलत नाहीये.
बस प्लीज. तुला
बघ, लग्नाच्या सुरुवातीचे 1-2 वर्ष ना मस्त मजेत जातात.
काय
नंतर लग्नाचे फोटो बघितले तरी बघ काटा येतो अंगावर.
माहिती की सांग तुला.
तू नको करू. आपल्या ग्रुपमध्ये सगळ्यात चांगलं तुझं चालू आहे. शाणे, वॉलपेपर कोणाचा आहे?
जिजूंचा.
जीजूंचा.
डीपी वर फोटो कोणाचा आहे?
जिजूंचा.
सोशल मीडियावर सगळीकडे तू, जीजू आणि बदाम एवढंच आहे. करते.
ते ठेवावं लागतं बाई.
कशा
तो फोटो ठेवतो, मग त्याचं पण म्हणणं असतं तू पण ठेव, नाही ठेवला तर मग काय काय चालू आहे, मनात काय आहे, काय वेगळं आहे का, ते नकोच ना. कटकट कशाला पाहिजे. ठेवते बाबा सगळीकडे वॉलपेपर ठेवते, डीपी ठेवते, खुश. बरं मी सांगितलंय का त्याला, बाबा ठेव माझा फोटो, तू फोटो ठेव, काही कर, बाहेर काय चालू आहे, मनात काय आहे, सगळं माहिती असतं.
अगो बाई
ओके आपण ढकलायचं.
मरो.
बर, माझा ओंकी नाहीये तसा.
जाऊ. अरे पण हे ठेवायच्याच कशाला डीपीला फोटो?
मग
खरंय.
नाही तर काय, मनात नाही तर कशाला ठेवायचा त्याच्यामध्ये?
बघितलं, पर्याय असतात.
खोटं खोटं उगाच.
मग
मी नाही ठेवत बाई. आणि माझ्या नवऱ्याचा फोटो कॅमेरा समोर आला की त्याला वाघ बसल्यासारखा वाटतो. कोण
परत परत काकू कसं?
एकदा एकदा एकदा.
बायका जवळ तरी कशा येतील?
ओ
काय असला लफडाच नाही आपल्याकडे काय.
काकूंचं वेगळं आहे.
आणि हे बायकोचा वॉलपेपर ठेवणारे नवरे असतात ना, एक नंबरचे लफडेबाज असतात.
कोणाचा चेहरा
ए, असं नको बोलूस.
इथं झालंय, सुरू झालं, सुरू झालं.
कर नवऱ्यांचे फोन चेक, बघ पासवर्ड असतो की नाही.
ए बाई नको ना, कशाला धडधडतं माझ्या छातीत, थांब जरा.
हे पण ऐका ना, मी ना मागे एक स्टडी वाचलेला, त्याच्यामध्ये असं होतं की भारतात 60% पुरुषांचं एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर सुरू आहे.
बाई
हो शपथ वाचलं होतं मी.
आणि उरलेले 40%?
मी सांगते, त्यांच्यामध्ये इच्छा असते, कला नसते.
अगं काय अनुभवावर ना सांगतेस का?
माझा अनुभव वेगळा सांगतो.
काय?
कला पण आहे, इच्छा पण आहे, पण हिंमत नाही.
कमाला मुठीत ठेवलायस, कमाल.
ऑफकोर्स.
ए पण मग आपल्या बायकांचं काय पर्सेंटेज असेल ग?
अगं ते 60% पुरुष बायकांबरोबरच करतात ना.
अगो हे बायका पण ताट.
आणि उरलेल्या 40% बायका?
40% बायकांच्या मनात खूप काही असतं. ते जर का पुरुषांना कळलं तर त्यांच्या पायाखालची जमीन सरकेल.
बाई
खरं आहे की नाही?
हे बरोबर आहे.
करेक्ट.
थोडक्यात काय, नवऱ्यावर पूर्णपणे विश्वास ठेवू नये.
हा.
तुला सांगते, लग्न करणार आहेस ना आता, लक्षात ठेव, ओमकारवर विश्वास ठेवू नकोस.
माझा पूर्ण विश्वास आहे माझ्या ओंकीवर, मी ठेवलाय पूर्ण विश्वास. तो खूप प्रेम करतो, माझाही खूप प्रेम आहे त्याच्यावर आणि खूप रोमॅन्टिक आहे ग तो.
ये इकडे इकडे मुली इकडे.
जा, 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 जा.
बापरे.
अनुभव अनुभव.
अनुभवाचे बोल सांगते तुला, ये इकडे.
सांग.
प्रेम आहे, रोमॅन्टिक आहे वगैरे हे सगळं लग्नाच्या आधी असतं, पण हा जो काय रोमॅन्स असतो ना तो आपण लग्नात नेसलेल्या शालूसारखा कुठल्या कोपऱ्यात निघून जातो, कळतही नाही.
ए नाही, खरंय खरंय खरंय, रसिका अगदी खरं बोलतेय.
Believe me.
म्हणजे अगदी असं नाहीये सगळं प्रेम वगैरे असतं, पण कधी कधी असं वाटतं की, म्हणजे मी माझं सांगते हा, मला तर असं वाटतं की मी ना आता नोकरीच करतेय, घरी नोकरीच चालू आहे माझी. म्हणजे मी सकाळी उठते, डबे बनवते, मी डबेवाली होते, मी कामावर जाते, मग मी नोकरदार होते, मी घरी येते संध्याकाळी, मी स्वयंपाकीण होते, आणि मग काय रात्री फक्त 10-15 सेकंदासाठी मी बायको होते.
इतकुसच 10-15 सेकंद बायको.
हा म्हणजे थकायला होतं ना ग, दिवसभर एवढा शीण असतो कामाचा की काही त्राण राहत नाही. मग काय नवरा विचारणार, काय ग कसा गेला आजचा दिवस, मग मी म्हणायचं काही नाही छान गेला आजचा दिवस, तोपर्यंत नवरा डाराडूर <laughs> घोरायला लागतो नवरा. मग काय दोघं एकमेकांकडे पाठ करून झोपतो, झालं संपलं. इतकं नीरस असतं आयुष्य, काही राहत नाही ग.
नवरे तेवढे थकतात.
हिचं काय?
पण चेतू, माझा ओंकी नाही थकत.
हा टार्झन आहे तुझा ओंकी.
काकू
नाही ना, काय थकत नाही बोलते.
आहे आहे, माझा ओंकी टार्झन आहे. 2 वर्ष झालेत रिलेशनशिपला, पण तितकाच रोमॅन्टिक आहे आणि आमच्यातलं इंटिमेशन तितकंच भारी आहे.
ओ हो.
रोमांस म्हणजे आता मी भेटले ना, 2 मिनिटंही लांब ठेवत नाही मला, नुसतं चिकटलेला असतो.
लग्नाच्या आधी ना हे नवरे असेच वागतात. माझ्या नवऱ्याच्या अनुभवांना सांगते, भेटायला येताना मस्त टकाटक तयार होऊन परफ्यूम बिरफ्यूम मारून येतात, पण आता काय, आता घरी गेला ना इथे सोफ्यावर असा आडवा पडलेला असतो हाफ चड्डीमध्ये, हो रिमोट हातामध्ये, आणि मग इथे खाजं तिथे खाजं,
अगो
शी.
बनियांच्या बोकामधनं बेंबीतला कापूस काय सांगत, मी खरं सांगतेय.
हे नवऱ्यांचे काळे कुट्ट बनियान आणि एक कुबट टॉवेल हाताने चोळून धुवायला लागतात ना, तेव्हा रोमांस नावाचा शब्द मोरीच्या झाऱ्यातला गटारात निघून जातो.
काय बोललात काकू? काय बोललात? नाही, काय, काय? अजिबात खोटं नाहीये, अजिबात खोटं नाही.
त्याच्यानंतर नवऱ्यांबद्दल काही वाटणंच बंद होऊन जातं बाई.
करेक्ट. नाही तर काय.
काकू काहीही असू देत, मला त्याची कामं करावी लागली ना, त्याची बनियन बिनियन धुवावी लागली ना, मी धुवेन, कारण माझं प्रेम आहे ना त्याच्यावर.
करेक्ट.
बस मग चोळत बनियान जा.
मी करेन त्याच्यासाठी, त्याच्या फॅमिलीसाठी पण बरंच करेन मी.
अगं
ए बाई, ए बाई, हे शेवटचा सल्ला देते, हे असं नाही करायचं.
हिला सांगायला
का?
चांगली मुलगी, गुणी मुलगी म्हणून नाही राहायचं, जशी खरी आहेस ना तशी राहा, स्वतःही बदलू नकोस, त्यालाही बदलायचा प्रयत्न करू नकोस.
हा नाही नाही नाही, नवऱ्यांचं अगं काहीच नसतं. या सासवा आहेत ना, या मध्ये आल्या ना की संसाराची माती होते ग.
करेक्ट. या सासवांना ना नाक खुपसू देऊ नकोस.
हा.
आहे तुला सासू?
एक मिनिट, सगळ्यांच्या सासू अशा नसतात.
प्लीज.
माझी सासू चांगली, तुम्ही नका ना तिला काहीतरी सांगू ग.
Exactly my point.
ठीक आहे, मग आता टेस्ट करूयात ना आपण.
काय कशाला?
ठीक आहे, आताच आता फोन घे, त्याला फोन लाव आणि त्याला विचार की बाबा तुझ्यासाठी कोण महत्वाचं आहे, बायको की आई? विचार. हे बघ, त्याने जर का सांगितलं बायको महत्वाची आहे तर समजायचं खोटं बोलतोय तो.
अय्यो
<laughs> असं कधीही घडत नसतं, बायको वगैरे कधी त्यांच्यासाठी महत्वाची नसते.
मग तो
जर त्याने सांगितलं आई महत्वाची आहे, मग तर झालं, आईच्या दडाखालचं मांजर, तुला पण आईचं ऐकावं लागणार. हा, पण त्याने जर का सांगितलं आई आणि बायको दोन्हीही महत्वाचे आहेत, तर डिप्लोमॅटिक, तळ्यात मळ्यात दोन्हीकडे उड्या मारणार, मधल्यामध्ये तू लटकणार.
करेक्ट.
आणि हा, त्याने जर का सांगितलं आई बायको दोघंही महत्वाचे नाहीये, तुम्ही दोघं काय करायचंय ते करा, माझ्या भंदात पडू नका, वाटेल ते करा, तर समजायचं हा खरा पाळीव नवरा.
अगं
पाळीव नवरा हा, म्हणजे बरोबर आहे, टेन्शन नाही घ्यायचं.
एवढं नको,
तो तू सांगशील ना तसं वागणार, तू हवं तसं वागवू शकतेस. तर फोन कर, फोन कर, वेळ नको.
कर कर फोन फोन कर
अगं नका ना तिला फोन
तिला कशाला जबरदस्ती करताय?
तुम्ही बघताय आम्हाला दोघांना 2 वर्ष, मला गरज नाहीये.
नको करू.
ठीक आहे,
बदलतं सगळं लग्नानंतर.
ओंकी नाहीये रसिका तसा नाही वाटत.
तुला नाही वाटत ना? ठीक आहे, चल आपण एवढा
चल ना,
त्याच्या घरातले पण सांगताय
काम करूया.
नाचूया आपण.
आपण ह्याच्यासाठी जमलोय
गाणी म्हणू, गाणी
माझं तुम्ही स्टेप
का? आपण
तुम्हाला काय
शिकवा,
एन्जॉय करूया ना.
हा, आपण गाणी घेऊया.
ए ऐक ना,
स्टेप शिकवा.
तुम्हाला खरंच
आपण ना ए तू पुढचा गेम ठरवलायस का?
नाच
तू काय करायचं?
हा खेळूयात ना.
ए तो बलून्सचा गेम खेळायचा का?
खेळूयात
बलून्सचा गेम खेळायचा.
हो, खेळूया. शेवटी खेळूयात, सगळ्यात शेवटी खेळूया.
बरं ठीक आहे चालेल.
मला ती स्टेप पण
मग ती आणले का सगळे ती वायर वगैरे, रशी आणली आहे
बघ तिथे खाली ठेवलाय का बघ.
आहे, त्याच्या खाली असेल.
हिचं काय?
मी ओंकारला फोन करते, तुम्ही बघा तो तसा नाहीये.
हा
ओ बरं,
मला कॉन्फिडन्स आहे तो तसा नसेल.
कशाला तिला
स्पीकरवर ठेव फोन. ठेव ना, ठेव ना, गंमत ग, कळेल तरी ना काय आहे त्याच्या मनात,
कर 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 कर.
कशाला तुम्ही
थांब ना ग.
कळेल.
हॅलो,
हॅलो मेरे रश्के कमर.
बघ.
आत्ता फोन केलास तुम्हाला बबडू? आत्ता फोन केला तुम्हाला?
अरे बापरे,
काय करते तू, काय करते, कशी दिसतेस तू?
मी खूप छान दिसते.
मग तुम्हाला फोटो का नाही पाठवला?
I am so sorry, ते आम्ही बोलत बसलो. ऐक ना, मला बोलायचं होतं तुझ्याशी.
हा हा बोल ना, मी तुझ्यासाठीच आहे, तुझ्या मनात.
कुठे आहेस तू? ए काय करतोयस तू?
काय नाही ग, मरतोय मी, माझा श्वास तिकडे आहे ना, म्हणून जरा मला ऑक्सिजन मिळत नाहीये. ये ना पटकन,
ए
ए
ये ना पटकन, किती वेळ आता?
विचार, विचार ना.
ऐक ना, मला तुला एक प्रश्न विचारायचा होता,
हा दोन विचार, दोन विचार.
खूप महत्वाचा आहे ओंकार.
हा विचार ना, मग काय झालं?
तुझ्या आयुष्यात तुला कोण महत्वाचं आहे, मी की तुझी आई? Hello Omkar, hello.
हा
तू ऐकलं नाहीस का?
अगं हा नाही, मी ते बाथरूम मध्ये होतो त्यामुळे ते जरा हे झालं.
हा, मी विचारलं तुला तुझ्या आयुष्यात कोण महत्वाचं आहे रे, मी की तुझी आई?
काय बोललीस तू? सॉरी. हा हा, मला माझ्या आयुष्यात आहे.
ओंकार, पुरे झाला, बस झाला. आता तू मला सांग, तुला कोण महत्वाचं आहे, मी की तुझी आई?
काय झालं? अगं अरे ऑफकोर्स तू महत्वाची आहेस, मी तेच बोललो मगाशी, तू महत्वाची आहेस, अजून कोण असणार आहे? काय विचारतेस तू?
खोटारडा, खोटारडा आहेस तू.
मी काय काय झालं?
तू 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 असं का म्हणालास? तू असं का नाही म्हणालास की तुझ्या आयुष्यात मी आणि तुझी आई कोणीच महत्वाचं नाहीये, मला काही घेणं देणं नाहीये, तुम्ही तुमचा बघा म्हणून? तर तू पाळीव नवरा असतास.
बरं ठीक आहे, माझ्या आयुष्यात कोणी महत्वाचं नाही आता म्हणतो, असं काही हे नाही आहे काय.
गप्प बस रे तू. तू आताच्या आता इथे ये, मला काहीतरी बोलायचं तुझ्याशी, डिसिजन घ्यायचंय मला.
अगं शिवाली, ते काय ॲक्च्युली मला आईला ते आणायला जायचं आहे, ती मामाकडे गेली आहे, तर मला तिला पिक करायला जायचं आहे. मग मी तिला पिक करणार, तिला घरी सोडणार आणि मग मी तुझ्याकडे येऊ शकतो. तर ऐक ना, ऐक ना.
केलंस ना प्रूफ? तुला आई महत्वाची आहे ना तुझी ओंकार?
अगं आई म्हणजे आता तिने आधी सांगितलेलं ना. शिवा शिवा शिवा,
मला तुझ्याशी लग्न नाही करायचंय, मला नाही राहायचंय.
अगो
तुला तुझी आई महत्वाची आहे ना, तू आई बरोबर राहा.
अगं अरे अरे असं नको करू यार.
आपलं लग्न मोडलं, आपला ब्रेकअप आहे.
अगं शिवा, तू तरी नको जाऊ यार, कशी बशी तू एकतर मिळाली होती यार. शिवा प्लीज यार, पार्कात धावताना 40 वरच्या बायका बघतात का माझ्याकडे आत्ता. शिवा असं नको ना करू यार. शिवा
फालतू तू आणि तुझे विरोध.
नको शिवाली.
शिवा शिवा.
मला पोरगी राहायचं नाहीये.
एवढं
ऐक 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 ऐक.